महाराष्ट्र राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी रत्नागिरीच्या सभेमध्ये ज्याप्रमाणे पहलगाममध्ये धर्म विचारला गेला त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण दुकानदाराकडे जाऊन त्याचा धर्म विचारावा आणि त्यांना हनुमान चालिसा पठण करायला लावा असं वक्तव्य केलं होतं. त्याचा समाचार घेत असताना काँग्रेसचे माजी प्रदेश अध्यक्ष आमदार नाना पटोले म्हणाले की भाजपने आपल्या वाचाळ वीरांना पाहावं. एका बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदी एक है तो सेफ है असे नारे देतात, असं वक्तव्य करून धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम भाजप करत आहे. त्यांच्या वक्तव्याचे परिणाम आज देश भोगत आहे. ज्याप्रमाणे काश्मीरमध्ये अनेक मुस्लिम बांधवांनी पर्यटकांना वाचवलं, त्यांना सहकार्य केलं, एवढंच नाही तर देशभरामध्ये मुस्लिम समाजानं पाकिस्तान मुर्दाबादचे नारे दिले. ज्याप्रमाणे भाजपाचे खासदार मंत्री वागत आहे हे चुकीचं असल्याचं आमदार नाना पटोले म्हणाले. उलट राहुल गांधी यांनी जम्मू काश्मीरमध्ये जाऊन तेथील परिस्थितीची पाहणी केली, मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याकडे दुर्लक्ष करत त्यांनी बिहारच्या निवडणुकीकडे आपलं लक्ष केंद्रित केलं असल्याचा टोला आमदार नाना पटोले यांनी लगावला. उलट इंदिरा गांधींनी अशा प्रकारचा हल्ला जेव्हा भारतावर झाला त्यावेळेस लाहोरमध्ये जाऊन पाकिस्तानची विभागणी केली, परंतु हा आपल्या देशावर हमला आहे. या हमल्याविरुद्ध काँग्रेस सरकारच्या सोबत असल्याची भूमिका आमदार नाना पटोले यांनी मांडली.
बघा, भाजपच्या या वाचाळ वीर्यामुळे आणि हे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सेफ है तो एक है असं म्हणून धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आले. त्याचा परिणाम आज देश भोगते आहे. काश्मीरमध्ये मुसलमानांनी ज्या पद्धतीनं तिथल्या जे पर्यटक होते त्यांचं रक्षण करण्यासाठी आपलं प्राणाचं बलिदान दिलं, त्यांच्या सुरक्षेसाठी आपल्या घराची दारं उघडली. आणि आपण पाहिलं असेल की देशभरामध्ये मुस्लिम समाज पाकिस्तान विरोधी नारे, पाकिस्तान मुर्दाबादचे नारे लावताना आपण पाहतो आहे. आणि अशा परिस्थितीत राज्याचे मंत्री आणि भाजपचे खासदार देशपातळीवर ज्या पद्धतीने वागतात आहेत, हे खऱ्या अर्थानं भाजपजवळ फक्त राजकारणच आहे, देश नाही. त्याचाच परिणाम आहे. आज आमचे नेते राहुल गांधीजींनी या सगळ्या भूमिकेला जेव्हा जवळून पाहिलं, स्वतः काश्मीरमध्ये गेले, प्रधानमंत्री बिहारमध्ये प्रचार करतात आहेत, त्यांना प्रत्येक राज्य त्यांच्या ताब्यात पाहिजे अशा पद्धतीने ते वागतात आहेत. आणि त्यांनी सांगितलं की सरकारनी या हमल्याचा, कारण की हा देशावर हमला आहे, 26 पर्यटक त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला या आतंकवाद्यांच्या गोळीबारात. हा देशावर हमला आहे, 26 लोकांवर नाही, देशावर हमला आहे. आणि म्हणून राहुल गांधीजींनी भूमिका घेतली की आम्ही सरकारच्या मागं उभा आहोत, सरकारने आता याला सडेतोड उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून या घटनेच्या नंतर इंदिराजीची आठवण पूर्ण देश करते आहे. इंदिराजींनी पाकिस्तानला असा धडा शिकवला, लाहोरमध्ये जाऊन त्यांच्या राजधानीत जाऊन त्यांना ललकारलं होतं आणि त्यांना त्यांची औकात दाखवली होती. आपण पाहिलं की आज पाकिस्तानचे दोन तुकडे करण्याचं काम इंदिरा गांधींनी केलेलं होते. आणि म्हणून अशा या घटनेच्या वेळेस आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे की आम्ही सगळेजण देशाच्या सरकारच्या बरोबर आहोत. आता कठोर कारवाई करायची वेळ आहे आणि ते त्यांनी करावी.
भाऊ, आज काँग्रेसची बैठक झाली आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.